निधी शेटे हिची वृंदावन येथील सामवेद गुरुकुलम गर्ल्स सैनिक स्कूल येथे निवड झाली आहे. राष्ट्रीय चाचणी एजन्सीद्वारे आठ जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये ऑल इंडिया सैनिक स्कूलसाठी प्रवेश परीक्षा झाली होती. अतिशय कठीण परीक्षेत निधी शेटे हिने तीनशे पैकी दोनशे पन्नास गुण प्राप्त केले. इयत्ता सहावीसाठी वृंदावन येथील सैनिक स्कूलमध्ये तिचा प्रवेश निश्चित झाला आहे. ती लहानपणापासूनच बाल कीर्तनकार असून तिला भरतनाट्यम गायनामध्ये विशेष रुची आहे. सहशिक्षक विवेक भोसले, समीर नवनाथ देशमुख, माधुरी पाटील तसेच अंबाजोगाई येथील खोलेश्वर शाळेच्या मुख्याध्यापिका प्रतिभा शिंदे यांचे तिला मार्गदर्शन लाभले. तिच्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. तिने तिच्या पुढील शिक्षणासाठी भरपूर यश घ्यावे अशा शुभेच्छा देण्यात आल्या. तिला या यशाबद्दल तिचे एकशे आठ श्री सद्गुरू डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महास्वामीजी श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचे संचालक सारंग नागठाणे, शशांक निर्मळे, पूनम निर्मळे, निलेश पत्रे, राधा पत्रे, निखिल टाले, शरद नागठाणे, कल्पना नागठाणे, सारिका नागठाणे, उमाकांत पत्रे, संदीप टाले आदींनी तिचा सत्कार केला.
चंद्रभागेच्या तीरी ग, होई नदी हरी हरी ग, तल्लीन योवर करी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, अशी पंढरी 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 ग. असं गेलो मी पंढरीला ग, असं गेलो मी पंढरीला ग, स्वारी पूजिली विठेवरी विठेवरी ग, अशी पंढरी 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 ग.
Vidarbha news bureau, Amravati.